नमस्कार मित्रांनो, Bharat Sanskruti या चॅनेलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आता आहे दिवाळी आणि या दिवाळीमध्ये एक चर्चा सुरू आहे, ती म्हणजे लक्ष्मीपुजन करायचे केव्हा? कारण आपण लक्ष्मीपुजन हे अश्विन कृष्ण अमावस्येला करतो. तर ह्या वर्षी दिनांक 20 ऑक्टोबर आणि 21 ऑक्टोबर या दोन्ही दिवशी अश्विन कृष्ण अमावस्या आहे. तर या दोनपैकी कोणत्या दिवशी लक्ष्मीपुजन करायचं हा संभ्रम लोकांमध्ये पडलेला आहे. परंतु आपण जर पाहिलं तर 20 तारखेला दुपारी 3 वाजून 44 मिनिटांनी अमावस्या सुरू होते व 21 तारखेला संध्याकाळी 5 वाजून 44 मिनिटांनी ही अमावस्या संपते. तर आपली परंपरा जी आहे, पूर्वापार जे लोक चालवत आलेली आहे, ती परंपरा अशी आहे की जेव्हा सूर्योदय होतो आणि सूर्योदय होताना सूर्य जी तिथी पाहतो ती दिवसभर मांडली जाते. म्हणजे आता 20 तारखेला 3 वाजून 44 मिनिटांनी अमावस्या लागणार आहे. म्हणजेच सूर्योदय होताना सूर्याने अमावस्या पाहिलेली नाही, तर ती दुपारी लागलेली आहे. म्हणजेच 20 तारखेला लक्ष्मीपुजन होणार नाही, तर 21 तारखेला संध्याकाळी 5 वाजून 44 मिनिटांनी अमावस्या संपते. म्हणजे सूर्योदय होताना सूर्याने 21 तारखेला अमावस्या ही तिथी पाहिलेली आहे. म्हणजेच अश्विन कृष्ण अमावस्या ही सूर्योदयाने पाहिलेली आहे ती 21 तारखेला, म्हणून 21 तारखेलाच लक्ष्मीपुजन करणे योग्य होईल. तसेच आपल्या महाराष्ट्रातील प्रसिद्ध पंचांगकर्ते आणि कॅलेंडरकर्ते काय सांगतात, तर महाराष्ट्रातील दाते पंचांग यांनीसुद्धा 21 ऑक्टोबर रोजी महालक्ष्मी पूजन करावे असं दाखवलेलं आहे. तर कालनिर्णय कॅलेंडर व श्री महालक्ष्मी कॅलेंडर याच्यामध्ये सुद्धा लक्ष्मीपुजन हे 21 ऑक्टोबरलाच दाखवलेलं आहे. तर मित्रांनो, आपली जी परंपरा आहे की सूर्योदय होताना सूर्य जी तीथ पाहतो ती तीथ दिवसभर मानण्याची जी आपली परंपरा आहे, त्याप्रमाणे 21 ऑक्टोबरला सूर्योदय होताना सूर्याने अमावस्या पाहिलेली आहे, म्हणून 21 तारखेलाच लक्ष्मीपुजन करणं योग्य होईल. तर मित्रांनो, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा, शुभ दीपावली.